बस ड्रायव्हर व कंडाक्टर सतर्कतेमुळे 25 प्रवाशांचे प्राण वाचले. बुधवारी कर्नाटक सरकारची KSRTC Aurad Barali डेपोची बस ही बिदर ते औराद बाराळी येथून सुमारे 25 प्रवाशांना घेऊन जात असताना औराद तालुक्यातील कप्पिकेरा क्रॉस गावाजवळ बसच्या इंजिनमध्ये शॉर्ट सर्किट होऊन बुधवारी सकाळी 11:15 अचानक आग लागली. हे ड्रायव्हरच्या लक्षात येताच बस ही एका रोडच्या बाजूला लावून बस ड्रायव्हर व कंडाक्टर सतर्कतेमुळे सर्व 25 प्रवाशांना सुखरूप गाडीच्या खाली काढले. याची माहिती मिळताच संतपूर पोलीस घटनास्थळी पोहोचवून औराद अग्निशमन विभागाला बोलावून अग्निशमन दलाचे जवान सर्व बसच्या आगीवर नियंत्रण मिळवले. धुराचे लोट सुमारे 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या नागरिकांना दिसत होते. संतपूर पोलीस PSI Nandkumar मुळे यांनी माहिती दिली की या बसमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही अशी माहिती दिली. Star Hulsoor news, Bidar.
Video ಮಾಡ್ಕೋ ಪೆಲೆ ನೀ. ಸರ್, ಹೋಗ್ಬರ್ರಿ, ಅದು ಬ್ಲಾಕ್ ಐತಿ ನೀವು.